नमस्कार, मी दिव्या. तरुण भारतमध्ये आपलं स्वागत आहे. छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रसिद्ध इतिहासकार तसेच प्रसिद्ध मोडी लिपीचे अभ्यासक वसंत शिंगण सर यांच्याशी आपण दिलखुलास गप्पा मारणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार. तरुण भारत कार्यालयात आल्यावर एक आनंद वेगळा मिळतो आणि विषय माझा आवडता Shahu Maharaj असल्यामुळं त्याच्यावर मला बोलायलाही आवडते. गोरगरिबांचे होणारे शोषण हे त्यांनी स्वतः डोळ्यानं पाहिलेलं आहे. 100 रुपयाला 100 रुपये व्याज अशा पद्धतीचं ते शोषण होतं आणि यासाठी हे त्यांना या गोरगरीब लोकांची अवस्था पाहवली नाही आणि यासाठी त्यांनी एक वेगळा आणि धाडसी निर्णय घेतला की एक स्वतः एका राजानं एका माळावर, चनवाडच्या माळावर तंबू मारून हे कार्यालय चालू केलेलं आहे आणि आज त्याचं पूर्वीचं नाव आहे महाल चनवाड, पेटा पन्हाळा. पण आज शाहूवाडी हे तालुका कसा काय निर्माण झाला ही शंका येते, कारण शाहूवाडी या गावाचं नावाचं गावच नाही आणि असं असताना हा तालुका निर्माण झालाच म्हणजे नाव का आलं याबद्दल थोडीसं साशंकता वाटते. पण तो विषय वेगळा असल्यामुळं आपण या तालुक्याचे वैशिष्ट्य काय आहे हे थोडंसं पाहायला हरकत नाही. शाहू महाराजांनी पहिले हे सगळं ओळखल्यानंतर जातीपात आणि इथं जे काही तुच्छतेची वागणूक दिली जात होती तिला नाहीसं करण्यासाठी त्यांनी पहिलं पाऊल उचललं आणि ते पहिलं पाऊल म्हणजे Bhadale हे शाहूवाडीतलं एक पहिलंच म्हणजे सरहद्दीवरचं गाव आहे. तिथं एक गाव एक पाणवठा हे चालू करून त्यांनी संपूर्ण गावातलं विषमता आणि जातीपात यांना नाहीसा करण्याचा प्रयत्न केला आणि आजही ती विहीर सगळे अजूनही तिथं लोक ते पाणी भरतात आणि गुण्यागोविंदानं राखतात. तिथं कोणतंही राजकारण, पक्षपात वगैरे तिथं कधीही आजपर्यंत केलेला नाही आहे. यानंतर पुढं या गावात पुढं बांबवडेमध्ये आल्यानंतर की महाराजांनी काय केलं की तिथं 3 राजवटी राज करत होते. महाराजांची तर होतीच, पण पंत प्रतिनिधी विशाळगड यांची जहागिरी यांच्याही अंडरमध्ये होती आणि हिम्मत बहादूर चव्हाण यांची म्हणजे वारणा नदी यांच्याकडे 32 गावं काहीतरी ते जहागिरी होती आणि तिकडून येणारा माल सगळा जो काय मग शेतीचा माल, गूळ असेल, शेंगा असतील, बाबळीची साली वगैरे हे सगळं इकडं कोल्हापूरला येत होते आणि त्यासाठी त्यांच्यावर टोल नाका बांबवडेमध्ये बसवलेला होता. त्याला जकात म्हणतात का, जुनी त्याचे शब्द आहे दस्तुरी. आणि आजही त्या दस्तुरी आता त्याच्यावर अतिक्रमण झाले, त्यामुळं दस्तुरी वगैरे नाहीसं झालेले आहेत. असं होत असताना त्यांनी दुसरं एक गाव असं आहे की जिथं प्रचंड म्हणजे सरूड म्हणून जे आहे ते कसबा, पूर्वीपासूनचं कसबा गाव आहे. तर तारानानींच्या काळाच्या वेळेला सेनापती म्हणून पाटणकर सरकारांचे तिथं हे होते आणि त्यांना जायला पाटणला जायला जवळचा मार्ग म्हणजे सरूडवरनं जाणं, आणि तिथं आजही तलाव वगैरे त्यांनी बांधलेला किंवा हे दिसतंय. तसं सोनवडेसुद्धा गावामध्ये महाराजांनी पाण्याची दुर्भिक्ष हे बघितल्यानंतर स्वतः उभा राहून तिथं तळं बांधून दिलेलं आहे. आजही ते तळं चालू आहे, लोक पाणी पितात. अशा प्रत्येक गोष्टी ज्या ज्या विषयात त्यांनी हे घेतलेलं आहे त्या त्या पद्धतीनं शिक्षणाची दारं तिथंसुद्धा खुली केली. इकडं तर केलीच पण तिकडेही केलीत, कारण कापशीमध्ये पहिली शाळा त्यांनी स्थापन केलेली आहे. बांबोडे वगैरे जरी झाल्यानंतर मलकापूर हे असं आहे की मलकापूरच्या शेजारीच हा तालुक्याच्या निर्मिती केलेली आहे. आणि तालुक्याच्या एवढी गोरगरीब लोक होते पण ते दिलदार माणसं होती. एकदा शब्द दिला की तर कधीही ते आपल्या शब्दाला म्हणजे बेमान होत नव्हते, एवढे त्यांचं महाराजांच्यावर प्रेम होतं. आणि अशातून हे झालं की त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी आंबा वगैरे इथला जो हिरडा आहे त्याचंच काही हे करून घेतलं की हिरडा हा जवळजवळ जगातला एक नंबरचा हिरडा आहे, एवढी वनसंपत्ती आहे. आणि त्या हिरड्याचं आजसुद्धा काय होते, त्याची पावडर तयार करून परदेशी पाठवली जाते. प्रत्येक क्षेत्रात ते मग उद्योगधंदे असतील वगैरे या दृष्टीनंही त्यांनी हे केलेलं आहे. सामाजिक विषमता दूर आणि प्रत्येकाला सक्त ताकीद दिलेली आहे की कोणत्याही गोरगरिबांच्याकडं कोणत्याही काही वस्तू मागायची नाही. हे सुद्धा त्यांनी छत्रपती म्हणजे शिवाजी महाराजांचंसुद्धा इथं काही गोष्टी त्यांनी अंमलात आणलेल्या दिसतात. असंच एक गाव आहे की ज्याला मांजरे या गावात पोलीस पाटील म्हणून जे पूर्वी काय म्हणजे काम करत होते, जन्ममृत्यू रजिस्टर लिहित असताना त्यांचं काही वेळेला ऑफिसमध्ये जाऊन नोंदी करून ते परत यायचे, तर त्यांचा अचानक म्हणजे मृत्यू झाला आणि त्यांचे जे दोस्त होते ते नेहमी जाऊन ते काम पुरं करून त्या शासनाला सहकार्य करत होते. आणि काही दिवसानं तिथल्या क्लार्कला लक्षात आले, अरे हा माणूस येत नाही, काय झालं? त्यांना विचारलं तर मयत झालेलं आहे. अरे मग हे काम कोण करतं? तर म्हणले मीच करतो. मग कोणाच्या हुकमानं करतोस? तर हे सगळं आल्यानंतर त्याला त्या जवळजवळ 12 रुपये दंड केला. आणि 12 रुपये दंड केल्यानंतर हे महाराजांच्याकडे गोष्ट आल्यानंतर पुढं असं झालं, अरे म्हणले त्यांना न विचारता आपल्याला सहकार्य केले, तेव्हा त्यांनी काय केलं, तो दंड माफ केला आणि त्याला 12 रुपये ते काम केल्याबद्दल दिलं आणि त्याला नोकरी कायमची केली. अशीसुद्धा म्हणजे दिलदार वृत्ती असलेले असे महाराज आपले. तर या गोष्टीतून दुसरं की आपल्याकडे जे पावनखिंड वगैरे दिसतंय, थोडासा विषय वेगळा आहे, पण पावनखिंड विषय हा विषय गंभीर आणि आपल्या म्हणजे चालू रिडीच्या वेगळा दिसतो, त्याच्यावर बोलणं उत्तम, पण त्यांनी त्यावेळेला काही व्यवस्था केलेली दिसते. ज्या वेळेला आपण रिंगेवाडी म्हणून एक मार्गमधला जाताना रिंगेवाडीमध्ये एक 4 समाधी दिसतात, ते कोणाच्या आहेत अजूनपर्यंत, हिंदूंच्या आहेत एवढं नक्की झालं, पण त्या कोणाच्या आहेत हे अजूनही कळालेलं नाही. यानंतर पुढचा विषय येतो की आपण तुमचं चोर शित्तूर आणि मलकापूर शित्तूर अशी दोन नावं आहेत. आता चोर शित्तूर का, तर ते एकदम एवढं जंगलात आहे की तिकडं जायचं म्हणजे अगदी हेच व्हायचं, लुटमार झाल्यासारखंच व्हायचं. त्यामुळं तिथलेही बंदोबस्त त्यांनी केलेला दिसतो आहे. तर असं हे वेगवेगळ्या क्षेत्रात उतरलेले किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलेले आपले सर्वांचे लाडके म्हणा किंवा खरोखरच त्यांना राजश्री ही जनतेने दिलेली पदवी आहे. छत्रपती म्हणणं हा विषय वेगळा आणि राजश्री जे जनतेचा राजा असं त्यांची एक ओळख दिलेली आहे, ती यथार्थ आणि योग्य आहे. त्याशिवाय कोल्हापूरमध्ये सुद्धा त्यांनी काय केलं, कुस्तीला प्रोत्साहन, म्हणजे विद्या, कोणती विद्या कशीला तिला प्रोत्साहन द्यायचं, आटमारीसारखं दिलेलं आहे, वेगवेगळ्या उद्योगांना चालना दिली आहे. उद्यमनगर तर त्याचं मोठं प्रतीक आहे. आणि इथं आधुनिक जगात त्यांनी उडी घेतलेली, म्हणजे पहिलं त्यांनी काय केलं की रेल्वे इथं स्थापन केली आणि ह्यांची राजवट, इंग्रजांची राजवट असतानासुद्धा त्यांनी राधानगरीसारखं प्रचंड मोठं धरण बांधलं. त्यासाठी काही राजवाडा किंवा इतर काही गोष्टी घाणवत ठेवल्या. यानंतर त्यांनी त्यांचं काम अपुरं राहिलेलं राजाराम महाराजांनीसुद्धा की विमानतळ इथं तर चालू केलाच, पण सुप्रीम कोर्टचं इथं खंडपीठ आणलं होतं, हे कुणीही बोलायला तयार नाही. आणि आज आम्हाला वेगवेगळ्या प्रत्येकाकडे हे मागावं लागतं, हे थोडंसं म्हणजे आमचाच कमकुवतपणा दिसतो आहे. तेव्हा सर्वांनी शाहू महाराजांना जर हे करायचं असेल तर त्यांची अपुरी राहिलेली कामं ही इथल्या जनतेनं, तुम्ही आम्ही आणि राजकर्त्यांनी पूर्ण पाडली तर त्यांना एक आनंद मिळेल आणि त्यांना एक खरी आपण श्रद्धांजली व्हायल्यासारखं वाटेल असं मला वाटतं. धन्यवाद. आणि मी पुन्हा पुन्हा तरुण भारतचं आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शाहू महाराज म्हटलं की कोल्हापूर नगरी आठवते. याच कोल्हापुरातील शाहू स्मारक, शाहू स्टेडियम, विद्यापीठ हे सगळं आपल्याला आठवतं. कोल्हापूर नव्हेच तर शाहूवाडी तालुक्यातील सुद्धा छत्रपती शाहू महाराजांनी अनेक कामं केली आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी तरुण भारत या यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक या सर्व पेजवर फॉलो करायला विसरू नका.